नमस्कार, Madhuban Garden मध्ये आपलं स्वागत. मंडळी, गुलाब हा सगळ्यांचा आवडता विषय. प्रत्येक बागप्रेमीचं स्वप्न असतं की आपल्या बागेत भरभरून गुलाब फुलले पाहिजेत. नर्सरीतून आणताना आपण एक म्हणता चार चार रोपे घेऊन येतो आणि थोड्याच दिवसानंतर लक्षात येतं की काहीतरी चुकतंय, आपल्याकडे म्हणावी तशी फुले लागत नाहीत. काय करावं बरं त्यासाठी? अर्थात सगळ्यांकडे अशीच परिस्थिती असते असंही नाही. काहींच्या हातात जशी काही जादू असते, जादू म्हणा किंवा गुलाब वाढवण्याची शास्त्रशुद्ध पद्धत म्हणा. इथं मी तुम्हाला आवर्जून सांगेन की मी देशी गुलाबाचा व्हिडिओ केला आहे, तो तुम्ही जरूर पाहावा. गुलाबाविषयी बऱ्याच गोष्टींची माहिती त्यातून मिळून जाईल. काही अगदी सोप्या ट्रिक्स असतात गुलाब वाढवण्यासाठी. केवळ आपल्याला त्या माहिती नसल्यामुळे आपण ती नुसतीच वाढत असलेली झाडे बघत बसतो. नाही, तुम्हाला काहीही विकत आणावं लागणार नाही. अगदी शून्य खर्चात एक सोपा प्रयोग करून पाहायचा आहे. आधी करून तर पहा आणि मग मला सांगा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. आजच्या व्हिडिओमध्ये मी माझ्या दोन बागप्रेमी सहकाऱ्यांचे प्रत्यक्ष अनुभव शेअर करणार आहे. पण त्याआधी एक विनंती करते की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे माझ्या पुढच्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला येत राहील. धन्यवाद. मंडळी, व्हिडिओचं नाव पाहून तुम्हाला आश्चर्य वाटलं असेल. वाकवणी म्हणजे काय, हा काय प्रकार आहे नेमका? सांगते. एखाद्या zadala fule फळे कमी येत असतील तर झाडाची फांदी योग्य दिशेत वाकवून फांदीला ताण दिला जातो. फांदी फोल्ड केल्यामुळे प्रकाश संश्लेषणाचा एरिया वाढतो आणि त्याचा फायदा असा होतो की फांदीला जिथे जिथे नोड्स असतात तिथे तिथे नवीन फुटवे फुटतात आणि जितके फुटवे जास्त अर्थातच तितकी फुलेही जास्त. मला यातले तीन प्रकार माहिती आहेत. पहिला एक आहे, रोप लावल्यानंतर 45 ते 50 दिवसात त्या रोपाला बेंड केले जाते. मदर बेंडिंग या प्रकारामध्ये मुख्य फांदी डोळ्यापासून ट्विस्ट करून अपोजिट साईडला वळवली जाते. त्यामुळे पानातील अन्नद्रव्य खोडाकडे जाऊन खोड मजबूत होते आणि झाडाचे लाईफ वाढते. दुसरा प्रकार आहे 90 डिग्रीमध्ये फांदी फोल्ड करण्याचा. ते कसं करायचं ते दाखवत आहेत प्रद्युम्नजी पंडित सर. गुलाबाची ही फांदी खूप वाढली आहे. खरं तर ती मुद्दामच वाढवली आहे जेणेकरून बेंडिंग मेथडचा प्रयोग त्यावर करता यावा. ज्या ठिकाणी हे बेंडिंग केलं जाईल तिथून खालच्या सगळ्या नोड्सला फुटवे आणि पर्यायाने त्यावर कळ्या फुटणार आहेत. पानांच्या जवळचा जो हा भाग आहे त्याला लीफ नोड म्हणतात. गुलाबाला हे लीफ नोड दोन्ही बाजूला असते, वरच्या बाजूला आणि खालच्या बाजूला. जेव्हा फांदी अशी बेंड केली जाईल तेव्हा त्याच्या मागे खाली असलेल्या सगळ्या पानांच्या नोडमधून कळ्या येतात.
आता फांदी कशी फोल्ड करायची ते बघूया. फांदीचे अगदी शेवटचे टोक पकडा, त्याच्या खालची 6 ते 7 पाने सोडून एका पानाच्या नोडवर असं 2 बोटांच्या चिमटीत विशिष्ट पद्धतीने पकडून 90 डिग्रीमध्ये फोल्ड करायचं आहे. 90 डिग्रीपेक्षा जराही जास्त नको, एक्झॅक्टली 90 डिग्रीमध्येच फोल्ड करा आणि फांदी तशीच सोडून द्या. तुम्ही बघू शकता की इथे 6 ते 8 पाने सोडली आहेत आणि त्यानंतर एका बाजूची जेवढी पण पाने असतील त्या पानातून कळ्या येतील. त्या एका फांदीवर जेवढे लीप मोड असतील तेवढी फुले येतील. एरवी अशा जास्त वाढलेल्या फांदीच्या टोकाला एखाद दुसरी कळी लागते, पण जर तुम्ही अशा पद्धतीची फोल्डिंग मेथड वापरली तर भरपूर कळ्या आणि भरपूर फुले लागतात. आणि थोड्याच दिवसानंतर पहा बरं परिणाम. मंडळी, आता आणखी एक प्रकार दाखवते ज्याला खरोखर वाकवणी म्हणता येईल अशी पद्धत. माझ्या मैत्रीण सौ मीनाक्षीताई गानबावले यांनी gulabachya झाडावर हा प्रयोग केला. तोही कसं करायचं याचं प्रात्यक्षिक आणि परिणाम दाखवणार आहे. आधी परिणाम पहा. या फांदीची 3 आठवड्यापूर्वी वाकवणी केली होती. आज घडीला प्रत्येक नोडवर आलेले फुटवे पहा. आहे की नाही भारी? आणि ही वाकवणी कशी करायची? एकदम सोपं. उंच वाढलेल्या फांदीच्या टोकाला दोरीचं एक टोक बांधून हळूवारपणे वाकवून जमिनीकडे ओढून घ्या. फांदी तुटणार नाही याची काळजी घ्यावी. फांदीच्या या टोकाला एखादा दगड किंवा वीट बांधून द्या, बस, बाकीचं काहीच करायचं नाहीये. 3 आठवड्यानंतर इथे हमखास छोट्या छोट्या फांद्या फुटलेल्या दिसतील.
अशा प्रकाराने फांदी वाकवून प्रकाश संश्लेषणाचा भाग वाढवणे हा मुख्य हेतू आहे. वाकवणी किंवा बेंडिंग मेथडचा फायदा म्हणाल तर खोडाची लांबी वाढते, फुलांचा आकार मोठा होतो, फुलांची गुणवत्ता चांगली येते आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे फुलांची संख्या वाढते, हे तुम्ही आत्ताच पाहिलं आहे. व्हिडिओमधील दोन्ही व्हिडिओंसाठी प्रद्युम्नजी पंडित सर आणि मीनाक्षीताई गानबावले यांना मनःपूर्वक धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास लाईक, कमेंट आणि शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.